नमस्कार मित्रांनो, 9 एप्रिल भागामध्ये मेघना म्हणते, नीरज तुझं आणि निशीचं लग्न झालं आणि आपण मुंबईला गेलो ना, तर पुढच्या वर्षी आपण निशीच्या हाताने गुढी उभरूया. मिठाई देत म्हणते, हे घे नीरज, ही गुढीला दाखव आणि सगळ्यांना नमस्कार कर. साहिल म्हणतो, मेघना तुझ्याच हातात राहू दे ना. मेघना म्हणते, मी नाही येणार, मला माहिती आहे मी तिकडं आलेलं नीरजला अजिबात चालणार नाही आणि त्याच्या मनाविरुद्ध मला आता काहीही करायचं नाही. नीरज म्हणतो, तू येऊ शकतेस. आता मेघना आणि साहिलला खूप आनंद होतो. तो म्हणतो, हां पण लक्षात ठेव, तिकडे काही गोंधळ करू नकोस. मेघना म्हणते, नाही रे, मी आता ह्यापुढे काहीही करणार नाही. खोतांच्या घरात गुढी उभारण्यासाठी सगळेच तयार होतात. आता पहिली पूजा निशीच्या हाताने करतात, बाकी एक एक करून सगळेच पूजा करत असतात. तेवढ्यात नीरज येतो आणि सगळ्यांना खूप आनंद होतो. त्याच्यामागे मेघना आणि साहिल पण येतात. लाली पुढे पळते आणि म्हणते, विहीनबाई यावा यावा यावा. आता ती हसत मेघनाला मिठी मारते. लालीला असं बघून सगळ्यांनाच आनंद होतो. साहिल म्हणतो, तुम्हाला गुढीपाडवाचा खूप खूप शुभेच्छा. आता सगळे हसत म्हणतात, तुम्हाला पण. रघुनाथ म्हणतो, या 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 आणि पूजा करा. आता मंजू प्रसाद देते, सगळेच आनंदाने घेतात. मेघना आणि साहिल खातात आणि वाकडं तोंड करतात. नीरजला तर काय करावं तेच कळत नाही. पण निशी म्हणते, सर तोंडातून काढू नका. ओवी खाते म्हणते, कडू ये. दाजी म्हणते, अगं बाई माझे, कडू लिंबाच्या झाडाला अजून गोड पानं लागली नाही, दुसऱ्या वेळेस तुला गोड देते हा. आता सगळेच असतात आणि ओवीची मस्करी करतात. उमा म्हणते, चला आणि सगळ्यांनी नाश्ता करा. आता सगळ्यांना नाश्ता देतात, पण शिनू मात्र फोनवर बोलत असतो. ओवी त्याच्या खोबऱ्याच्या चटणीत मीठ टाकते आणि त्याला ताट देते, पण तो फोनवर बोलत असतो. ओवी त्याला खुणवते, खा ना. तो खुणेनेच तिच्याशी बोलतो आणि पुन्हा फोनवर बोलायला लागतो. लाली म्हणते, अरे दे इकडं मला, फोनवर बोलत बसला. आता मात्र ओवी घाबरते, तिला काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात तिच्या हातात पुन्हा ताट येतं, ती शिनूला देते. लाली एक घास घेते आणि म्हणते, ई ही कडुलिंबाची चटणी कुणी दिली मला? सगळेच बघायला लागतात. मंजू म्हणते, अहो ती तर बाजूला ठेवलेली. बंधू म्हणतो, मंजू. ती म्हणते, अहो नाही. तेवढे शिनू ओवीकडे बघतो, ती हो म्हणून मान हलवते. शिनू म्हणतो, बरं बरं आई हे ताट घे आणि ते इकडे दे. ती म्हणते, अरे पण तू? तर म्हणतो, ठीक आहे, आणि खायला लागतो आणि हळूच ओवीकडे बघतो आणि म्हणतो, आई अगं कुठं कडू लागते, चटणी चटणीसारखी तर लागते. लाली करते आ. तो ओवीकडे बघतो आणि हसत म्हणतो, हां. आता ओवी स्माईल करते आणि लाजते. दाजी म्हणते, बघितलंस लाली, तुझ्या मनातच कडूपणा भरलाय. माझा शिनू बघ कसा आवडीने खातोय. शिनू म्हणतो, उलट जास्त गोड लागते.
कांता बेडरूममध्ये लालीला म्हणतो, I am proud of you. ती म्हणते, काय ते? तर म्हणतो, लाली तुझं खूप कौतुक वाटतं. तू त्या मेघनाताईची माफी मागितलीस, गुढीची पूजा केली आणि आता आणि साखरपुड्याच्या तयारीला लागली आणि महत्त्वाचं म्हणजे तू माझं ऐकलंस आणि थांबलीस. लाली म्हणते, तुम्हाला काय वाटलं, तुमच्या धमकीला घाबरून मी माघार घेतली? त्याच्या चेहऱ्यावरचा रंग उठतो. तो म्हणतो, लाली लाली म्हणजे काय? म्हणजे मी घर सोडून गेलो असतो तर तुला काहीच फरक पडला नसता? लाली म्हणते, नाही काय ना, ह्या घराच्या बाहेर पडण्यात माझं नुकसान आहे. तो म्हणतो, काय म्हणतेस लाली? ती म्हणते, हां मी एवढंच समजून घेते, यातच माझा फायदा आहे ना. तो मेघनाताईची माफी मागितली त्याचं काय? लाली म्हणते, तुम्हाला काय वाटलं मी मनापासून मागितली? काय ना, मी उद्या निशीच्या साखरपुड्याला किंवा लग्नाला थांबले नाही तर कुणाला काहीच फरक पडणार नाही. एक दोनदा सगळे मला सांगायला बघतील आणि माझा नाद सोडून देतील. हे जर दादा आणि उमाने माझ्या शिनूच्या बाबतीत केलं तर माझ्या शिनूचं लग्नच नाही होणार. ह्या लोकांशिवाय आपल्या मागे उभा राहायला कोण आहे? माझा नाईलाज आहे ना, म्हणून जुळून घेते. तो म्हणतो, अगं पण लाली, कुटुंबाबद्दल जिव्हाळा प्रेम. ती म्हणती, प्रेम प्रेम दया माया जिव्हाळा माझ्या मनात काहीच नाही राहिलं. आता जे काय ना ते असंच आहे. मंजू दागिने घालून बघत असते, तेवढ्यात बंधू येतो आणि म्हणतो, ए आवर ना, संध्याकाळची तयारी पण करायची आहे. मंजू म्हणते, तेच करते. तो म्हणतो, अगं ही नाही, खाण्यापिण्याची तयारी. उमावेनी बघ एकटीच काम करते. मंजू म्हणते, त्याचं काय ना, त्यांना जास्तीचं काम काढायची सवयच आहे, पण मला मात्र आज खास तयार व्हायचं आहे. आता बंधू बोलत असतो पण मंजू काय ऐकत नाही. इकडे साखरपुड्यासाठी ओवी आणि उमा निशीला छान तयार करतात. उमा निशीला बघते आणि रडायला लागते. बाहेर तयारी चालू असते, तेवढ्यात मेघना येते. मंजू म्हणते, मेघनाताई या ना या. रघुनाथ तिला नमस्कार करतो. ती म्हणते, झाली का तयारी? मंजू म्हणते, हो झाली तयारी. मेघनाताई हे बघा ना, तुम्ही दिलेली साडी नेसली मी. मेघना म्हणते, अरे वा, फार सुंदर दिसते. बरं झाली का तयारी? साहिल आणि नीरज तयार होतात. मी म्हटलं तुम्हाला काही मदत लागत असेल तर मी करते. मंजू म्हणते, मी उमाताईला बोलवते हां. आता बंधू सतरंजी टाकायला लागतो. मेघना पकडते. तो मेघनाताई तुम्ही का काम करताय? आता रघुनाथ अडवतो. मेघना म्हणते, तुम्ही एवढी कामं करतात, मी जरा करू लागले तर काय बिघडतं? तेवढे दाजी येते म्हणते, बंधू पाहुणीला का कामाला लावलं? बंधू म्हणतो, दादा यांना समजवतो पण हे ऐकतच नाही आहे, हट्टाला पेटल्यात. आता मेघना खूप गोडगोड बोलते. उमा जायला लागते. निशी म्हणते, आई थांब ना थोड्या वेळ. उमा म्हणते, अगं मंजू एकटीच राबते आणि ओवी आहे ना तुझ्यासोबत. ओवी म्हणते, बघ ना कशी वागते, जसं हिचं लग्न आजच आहे. आता तिघी पण हसत असतात. तेवढ्यात दार वाजतं आणि आवाज येतो, उमाई. ती दार उघडते आणि म्हणते, शिनू अरे ये ना आतमध्ये. त्याच्या हातामध्ये फुलांनी सजवलेलं ताट असतं.
उमा म्हणते, शिनू, हे कशाला? तो म्हणतो, अगं नीरज आणि निशी एकमेकाला अंगठी घालणार ना, ती यामध्ये ठेवायची. उमा म्हणते, बाई माझे, अरे ये ये आतमध्ये ये. शिनू म्हणतो, वा निशी. ओवी म्हणते, आणि मी? तो म्हणतो, तू ना. आणि बोलती बंद होते. तेवढ्यात उमा म्हणते, हे घे. आता ती अंगठी ठेवते. शिनू म्हणतो, कसं वाटतं? ओवी म्हणते, ग्रेटा श्रीनिवास. उमा म्हणते, ओवी, माझ्या भाच्याला काही कमी समजू नको, पण आधी ती अंगठी देवासमोर ठेवा, खोक्यातून काढू नको आ. शिनू म्हणतो, निशी चालेल ना? ती लाजते. तो म्हणतो, अरे ही परत लाजली, तू लाजत बसा, मी चाललो. दोघं निघून जातात. ओवी म्हणते, सो निशी मॅडम, आता थोड्याच वेळात तुमची एंगेजमेंट होणार. आता तरी मनातली सगळी भीती गेली ना, का अजून पण काही आहे? निशी म्हणते, नाही, दादा बोलले ना काल, मन एकदम हलकं झालं, thank you. ओवी म्हणते, thank you. ती म्हणते, हो, आजपर्यंत तू माझ्यासाठी सगळ्या गोष्टी केल्या. कधी कधी असं वाटतं तू लंडनवरून आली नसती ना तर माझी मी मला कधीच सापडली नसती. ओवी म्हणते, निशी, तुला तुझं सगळं हक्काचं मिळतं आणि पुढे पण मिळत राहणार. शिनू देवघरात जातो. तेवढ्यात रघुनाथ आवाज देतो, शिनू. तो म्हणतो, मंजू मामी, ही साखरपुडीची अंगठी आहे, देवासमोर ठेवशील? तेवढ्यात तिथून लाली चाललेली असते आणि ऐकून तिथेच उभा राहते. मंजू म्हणते, अरे ठेवते, पण पहिले मला गुरुजींनी सामान मागितलं ते काढून देते. आता मंजू ताट घेते आणि टेबलवर ठेवते. लाली म्हणते, दादा मग बोलवतो ना, जा जा जा. तिचं लक्ष मात्र अंगठीकडेच असतं. ती म्हणते, मंजू, माझ्या मिऱ्या जरा नीट करून दे ना. मंजू नीट करायला लागते. तेवढ्यात दाजी आवाज देते, ए मंजू. लाली म्हणते, अगं आहे बोलवते तुला, जा जा जा. मंजू म्हणते, लालीताई, हे कामं करायची राहिली, तुम्ही करून घ्याल का? ती म्हणते, होय होय, मी करते, तू जा जा जा. आता लाली डोकून बघते तर सगळ्यांची तयारी चालू असतात आणि सगळेच आनंदात असतात. आता ती अंगठी घेते आणि म्हणते, ह्या मेघनाला शहरातल्या रीती गावात आणायची लय हौस आहे ना, पण मी तसा हौस देणार नाही. माझ्या शिनूच्या लग्नाची हौस होणार नसेल ना तर मी बाकी कोणाची हौस देणार नाही. तर तुम्हाला काय वाटतं, ही लाली धक्के मारून काढून द्यायला हवी का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.